अहिल्यादेवी यांचे वंशज भूषणसिंह राजे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी. आपण पाहूयात.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती आज साजरी होते. माझ्यासोबत त्यांचे वंशज आहेत भूषणसिंह राजे होळकर. राजे, काय आज भावना आहे जयंती आज?
सर्वप्रथम मी आज तीनशेव्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
चोरांपासून सावध राहा. आपले मोबाईल, पाकीट, मौल्यवान वस्तू स्वतःहून जपून घ्या.
आणि ही तीनशेवी जयंती आपल्या सगळ्यांच्यासाठी विशेष यासाठी आहे, कारण मासाहेबांनी सबंध भारतासाठी सगळ्या जातीपातीच्या पलीकडे जाऊन काम केलेलं आहे. पाण्याचे प्रश्न असतील, अनेक प्रश्न त्यांनी सोडवले. त्यामुळं आज ही तीनशेवी जयंती साजरी करत असताना आज इथं महाराष्ट्राचे सर्व मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येत आहेत. या सगळ्यांच्याकडून आणि देशाच्यावर राज्य करणारे सुद्धा प्राईम मिनिस्टर असतील, या सगळ्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे की मासाहेबांच्या या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने त्यांनी जसं राज्यकारभार चालवला तशाच पद्धतीने राज्यकारभार या सगळ्या आत्ताच्या लोकशाहीमधल्या सत्ताधाऱ्यांनी चालवावा. न्यायव्यवस्था, शिक्षण व्यवस्था, पाण्याचे प्रश्न हे सगळे जसे मासाहेबांच्या काळामध्ये सोडवले गेले त्याच पद्धतीने सोडवावेत. आज क्राईम रेट आपल्या महाराष्ट्रामध्ये वाढलेला आहे, धनगर समाजाचे अनेक प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने सुटावेत आणि मासाहेबांच्याच विचारावर आधारित काहीतरी असे तीनशे निर्णय, मग ते छोटे मोठे असू द्यात, या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने या शासनाने घ्यावेत, ज्याचा उपयोग सर्वसामान्य वर्गापासून ते अगदी उद्योगपत्यांपर्यंत सगळ्यांना होईल. असे भले छोटे छोटे निर्णय असू शकतात, पण ते निर्णय या शासनाने घ्यावेत असं मला या निमित्ताने वाटतं.
कुठेतरी हुंडाबळीसारख्या देखील घटना या समोर येत आहेत, कसं बघताय याकडे?
पुण्याची जी घटना आत्ता झाली त्याच्यावर मला इतकंच म्हणायचं आहे की शिवरायांच्या काळामध्ये सुद्धा आणि होळकरशाहीमध्ये सुद्धा अशा प्रकारांना कडेलोटाची शिक्षा होती. त्यामुळं अशा प्रकारांना कुठलाही किंतु परंतु मनात न ठेवता कठोरातली कठोरात शिक्षा जी आजच्या लोकशाहीमध्ये आपण देऊ शकतो ती दिली गेली पाहिजे, जेणेकरून आपल्या महाराष्ट्राची ज्याची संस्कृती आहे की महिलांनी नेहमीच इथं आदराचं स्थान भूषवलेलं आहे, ती संस्कृती या महाराष्ट्राची टिकून राहावी.
बरं, अ, कुठेतरी सरकारकडून आता पुढाकार घेण्यात आला आहे, चोंडीचा विकास होणार, इथला देखील पूर्ण विकास होणार, कसं बघताय याकडे, समाधानी आहात?
नाही, निश्चितपणे चौंडीचा विकास आणि चौंडीच्याच बरोबरीने मासाहेबांनी केलेल्या सगळ्या स्थानांचा विकास झाला पाहिजे. सर्व ऐतिहासिक स्थानं महत्त्वाची आहेत, कारण ऐतिहासिक स्थानांचा विकास झाला तर राजस्थानप्रमाणे आपल्या इथं सुद्धा महाराष्ट्रात पर्यटन वाढेल आणि पर्यायाने स्थानिकांना रोजगार मिळेल. त्यामुळं शासन जर हे चांगलं काम करत असेल तर निश्चित आम्ही त्याचं स्वागत करू.
एकंदरीतच आपण बघत आहोत की या कुठेतरी भावना आहेत आणि ज्या पद्धतीने मासाहेबांनी शासन चालवलं तशी कुठेतरी शासन चालवायची गरज आहे असं देखील त्यांनी बोलून दाखवलंय. Cameraman Vicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Chaundi.